नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात येणारे गुरुवार हे अत्यंत पवित्र गुरुवार असतात. या दिवशी आपण देवी लक्ष्मी मातेची यथासांग व मनोभावे पूजा करत असतो. गुरुवारी देवी लक्ष्मी साक्षात आपल्या घरी येत असते. जे घर स्वच्छ पवित्र असतं, ज्या कुटुंबात आनंद आणि चांगले वातावरण असतं, त्या घरी लक्ष्मीचं वास्तव्य होत असते. यासोबतच तुमच्या घराचे मुख्यद्वार आणि अंगण याशिवाय देवघरासमोर काढलेली रांगोळी याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. मार्गशीर्ष मासातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावे, याला खूप शुभ मानले जाते. यामुळे घरात धनाची देवी वास करत असते. बघता बघता मार्गशीर्ष महिना हा संपत देखील आला आणि आज 18 डिसेंबरला मार्च महिन्यातील चौथा गुरुवार आलेला आहे. म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व असतं. या मार्गशीर्ष महिन्यात येणारे गुरुवार हे खूप प्रभावी आणि महत्त्वाचे असतात. मार्गशीर्ष हा महिना धार्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिना धन आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केलं जातं. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. या व्रताची आपल्याला सांगता देखील करायची आहे. या महिन्यात दर गुरुवारी लक्ष्मीच्या पूजेचं विशेष असं महत्त्व असतं. आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये धन, धान्य आणि समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला ह्या व्रत करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तावर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी ही प्राप्त होत असते. मार्गशीर्ष हा महिना अत्यंत अत्यंत फलदायी असून आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, तिने आपल्या घरात अखंड वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी स्त्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवाराला एक विशेष महत्त्व असतं. प्रत्येक गुरुवारी आपण घरामध्ये महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करत असतो, लक्ष्मीची मनोभावे पूजा करत असतो, व्रतकथा देखील आपण वाचत असतो. परंतु प्रत्येक दिवशी असा एक ठराविक काळ असतो, अशी एक ठराविक वेळ असते जी राहू काळाची मानली जाते. आणि म्हणून आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी राहू काळ असणार आहे आणि म्हणून आपल्याला आज या राहू काळात चुकूनही महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी किंवा पूजा देखील करायची नाही. तसेच या दिवशी, आजच्या दिवशी कोणता शुभ मुहूर्त आहे, कोणत्या वेळेत पूजा करावी, तसेच उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी उद्यापन कसे करावे, कोणत्या वेळेत चुकूनही उद्यापन करू नये. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवारपैकी तुमचा एखादा मासिक धर्म किंवा सुतक यामध्ये गेला असेल तर उद्यापन करावे की नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक नक्की करा.
आणि कमेंटमध्ये माता लक्ष्मीची कृपा असे लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो, ज्यात गुरुवारचे व्रत, कलश स्थापना, तुळशी आणि विष्णूची पूजा केल्याने धन, समृद्धी, ऐश्वर आणि आपल्या मनाला शांती मिळते. इतर महिन्यात येणाऱ्या गुरुवारपेक्षा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी खूप महत्त्वाचे आणि शक्तिशाली मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत करून भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व इच्छा, मनोकामना ह्या पूर्ण होतात, आर्थिक वाढ होते आणि घरातील क्लेश हे सुद्धा दूर होतात. जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण मनभावे व्रत करून महालक्ष्मीची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या देखील पूर्ण होतात. तसेच या व्रताने घरात नेहमी शांतता टिकून राहते, कुटुंबाचे आरोग्य हे सुधारते आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच घरातील मुलांच्या जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होऊन त्यांना शिक्षणात यश मिळते. पतीच्या मार्गातील अडथळे दूर होतात, म्हणजे प्रत्येक कामास यश हे प्राप्त होते. या महिन्यात दान केल्याने त्या दानाचे दुप्पट पटीने फळ आपल्याला प्राप्त होते. दान केल्याने सर्व प्रकारचे ग्रहदोष, पितृदोष हे सुद्धा कमी होतात. या महिन्यात गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्याने कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि गुरुग्रह हा आपल्या कामासंबंधित असतो. जर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि म्हणून आपल्याला गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. प्रत्येक महिलेचा कितीही नाही म्हटलं तरी 4 गुरुवारपैकी एखादा गुरुवार हा मासिक धर्मामध्ये गेला असेल किंवा काही अडचण असेल किंवा सुतक वगैरे असेल तर एखादा गुरुवार हा आपला नक्कीच जात असतो. मग आपण काय करायचे तर येणार आजच्या दिवशीच म्हणजे चौथ्या गुरुवारीच तुम्ही उद्यापन करायचे आहे. आता उद्यापन करण्यासाठी किती सुवासिनींना तुम्हाला आमंत्रित करायचं आहे तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला 7 सुवासिनी भेटल्या तर 7 सुवासिनींना तुम्ही घरी बोलवायचं आहे. त्यांना हळदी कुंकू लावून एक व्रत पुस्तिका जी आहे ती द्यायची आहे. त्याचसोबतच तुम्हाला थोडेसे तांदूळ आणि एक केळी जी आहे ती सुद्धा त्यांना द्यायची आहे. त्यांना नमस्कार करायचे आहे, कारण त्या देवी स्वरूप आलेले असतात, त्यामुळे त्यांना नमस्कार हे तुम्ही अवश्य करा. आणि थोडंसं दूध आहे ते केशरयुक्त दूध तुम्ही प्रसाद म्हणून त्यांना प्यायला देऊ शकता किंवा प्रसादासाठी जी खीर बनवली असेल तर ती देखील तुम्ही सुवासिनींना देऊ शकता. परंतु चुकूनही आपल्या घरातून न खाता पिता तुम्हाला घरातून कोणतीही सुवासिनी स्त्रीला जाऊ द्यायचं नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला 7 सुवासिनी स्त्रिया नाही भेटल्या तर तुम्ही एका सुवासिनीला घरी बोलावलं तरीसुद्धा चालेल. 2, 3 जितक्या सुवासिनी तुम्हाला भेटतील तितक्यांना तुम्ही घरी बोलवू शकता. आता पहा, काही काही घरात सुवासिनी महिलाच नसते, फक्त एखादी तसेच उद्यापन हे नक्की आज कोणत्या वेळेमध्ये करावं तर पहा, उद्यापन तुम्ही आज सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत केले तर ते अतिशय उत्तम राहील. कारण ती जी वेळ असते ना, ती आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सुवासिनी स्त्री आपल्या घरात लक्ष्मी म्हणून येत असतात आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झालं तर त्याच वेळेमध्ये तुम्ही हळदी कुंकू जे आहे ते करायचं आहे. जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. परंतु त्या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झाले नाही तर त्याच्या अगोदर तुम्ही 3 ते 4 वाजता देखील करू शकता. परंतु आज उद्यापन करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत असणार आहे. प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ असतो ना, तो काळ म्हणजे राहू काळ असतो आणि राहू काळ अत्यंत अशुभ मानला जातो. या दिवशी या वेळेमध्ये कोणतीही पूजा करू नये. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारची पूजा मान्य असते तर ती सुद्धा आपल्याला या राहू काळामध्ये करायची नसते. कारण पौराणिक कथेनुसार राहू काळ हा एक साप आहे जो सूर्याला गिळतो आणि ज्यामुळे ग्रह निर्माण होतो. राहू काळ हा अशुभ मानला जातो, जो वाईटांशी राहूंच्या संबंधित आहे आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळामध्ये कोणतीही पूजा किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची मांडणी तर ही अजिबात करू नये. म्हणून आजच्या दिवशी म्हणजे शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी राहू काळ हा कधी आहे आणि शुभ मुहूर्त कधी आहे, त्याचबरोबर कोणत्या काळामध्ये पूजा करू नये या संदर्भात संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज 18 डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि आजच्या दिवशी राहू काळ जो असणार आहे तो दुपारी 1:35 सुरू होणार आहे, तर तो 2:53 असणार आहे. म्हणजे साधारण 1.5 तासाचा हा राहू काळ जो आहे तो असणार आहे. आणि या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही किंवा ती पूजा मांडायची देखील नाही. आणि बरोबर या दिवशी जर तुम्हाला पूजा सकाळीच करायची असेल तर तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून ते दुपारी 12च्या आतमध्ये पूजा मांडू शकता. कारण 12 नंतरसुद्धा आपण कोणतीही धार्मिक पूजा विधी करत नाही. या दिवशीचा सकाळचा मुहूर्त हा असणार आहे तो 8:25 ते 10:13 मुहूर्त हा उत्तम आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजा मांडणी किंवा पूजा जी आहे ती करू शकता. तुम्ही सायंकाळी पूजा मांडली तरीसुद्धा चालेल. सायंकाळी तुम्ही पूजा मांडणी करणार असेल तर 6 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंत तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे, ती करायची आहे. कारण या वेळेमध्ये आपल्या घरात लक्ष्मी येत असते आणि तिन्ही संजेची वेळ असते, म्हणून या वेळेत तुम्ही पूजा मांडणी केली तर सुद्धा चालते. परंतु राहू काळामध्ये आपण कोणतीही पूजा केली तर त्या पूजेचं, त्या सेवेचं आपल्याला कोणतेही फळ जे आहे ते मिळत नाही. या उलट आपल्याला त्याचे अनेक वाईट परिणाम, दुष्परिणाम जे आहेत ते भोगावे लागतात. आणि म्हणून चुकूनही तुम्हाला उद्या या काळामध्ये पूजा मांडू नका. जय श्री स्वामी समर्थ. जय.